नमस्कार, सिम्पल कुकिंगच्या या भागात तुमची होस्ट oldi goldi तुमचं स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत मूग डाळीचा ढोकळा. तर हा ढोकळा कसा आहे, काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. ढोकळे आपण बऱ्याच प्रकारचे खातो, ही एक वेगळी पद्धत थोडी माझी आपण बघूया. एकतर मूग डाळ पौष्टिक असते आणि उन्हाळ्यात ती थंड असते, त्यामुळे आपण बघूया हा मूग डाळीचा ढोकळा कसा लागतो. मूग डाळीच्या या ढोकळ्यासाठी या वाटीने, ही जी वाटी माझ्याकडे मोठी आहे, या वाटीने मी दीड वाटी मूग डाळ भिजत घातली आहे. आता ही मूग डाळ मी मिक्सरमध्ये घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. आणि मिक्सरमधनं वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला हे मूग डाळीत काय काय टाक टाकायचं आहे तेही आता दाखवते. तर प्रथम आपण ही मूग डाळ मिक्सरमध्ये घेऊया. लक्षात ठेवा, ही मूगडाळ वाटताना यामध्ये अजिबात पाणी नको, थेंबभर सुद्धा. त्यामुळे मी आता ही मूगडाळ मिक्सरमध्ये काढून घेते. अर्धी तरी मूगडाळ मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. तर मूगडाळ मी मिक्सरमध्ये काढून घेतली आहे आणि आता बघा अर्ध मिक्सर ही मूगडाळ आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे या चार पाच मिरच्या, याचे तुकडे करून मी मिक्सरमध्ये टाकते. आधीच टाकायचे आहेत आपल्याला, वेगळं परत परत मिरचीचं मिक्सरमधनं करून घ्यायचं आणि मग टाकायचं असं काहीही करायचं नाही आहे आपल्याला. तर आता हे याच्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या मी निवडून घेतलेल्या आहेत. तर या आता मी याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार आणि पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या. ही कोथिंबीर मी चिरून घेतली होती. तर समजा आता की असं ही कोथिंबीर जवळपास मी तीन चमचे कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, एक, दोन आणि तीन, तीन चमचे कोथिंबीर मी यामध्ये टाकली. आता आपण मिठाचा अंदाज घेऊ. साधारणपणे एवढं मीठ मी मूगडाळीत टाकणार आहे. हे म्हणजे माझा चमचा छोटा आहे, तुमचा मोठा असेल तर तो सपाट चमचा टाका. छोट्या चमच्याने मी यामध्ये मीठ टाकलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण या चमच्याने बघा अशी भरून दोन चमचे साखर मी टाकली. मीठ झालं, साखर झाली आणि आता आपण यामध्ये यामध्ये थोडंसं लिमसट आपण टाकणार आहोत.
हे लिमसट अगदी या चमच्याने अक्षरशः हे जर तुमच्या चिमटीने मोजलं तर हे चार चिमुटी येईल एवढं लिमसट मी यामध्ये टाकते आहे. कारण लिमसट टाकल्यामुळे जेव्हा आपण त्याच्यामध्ये सोडा किंवा काही टाकू तर ते छान व्यवस्थित फसफसतं. तर आता ही मूग आपले मूग डाळीमध्ये आपल्याला जे काही टाकायचं होतं ते सगळं टाकून झालेलं आहे. आणि आता मी हे दळून घेते, दळल्यावर तुम्हाला दाखवते. आता बघा, हे जे मूग डाळ मी वाटून घेतली ही अगदी विदाऊट पाण्याने मी ही अशी वाटून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, हा मूग डाळीचा ढोकळा आहे. आपण जेव्हा बेसनाचा ढोकळा करतो तेव्हा त्यात हे असतं की बेसनाची डाळ दळलेली असते, त्यामुळे त्यातले सगळे ग्रॅन्युअल्स खूप वेगळे झालेले असतात आणि ते कोरडे असतात. हा मूग डाळीचा ढोकळा जो आपण करतोय हा काही कोरडा नाही आहे. ही मूगडाळ आपण ऑलरेडी भिजवली आहे, मग दळली आहे, पण यातले ग्रॅन्युअल्स किंवा यातले कण बेसनासारखे विग्रहित होत नाही, हे एकमेकांना चिटकून बसतात. त्यामुळे एकदम खमणसारखा हा ढोकळा फुगणार नाही. याला जाळी जरूर पडेल, मी असं नाहीच म्हणत आहे की जाळी पडणार नाही, जाळी जरूर पडेल, पण जाळी पडताना त्यामध्ये खमणसारखी इतकी अशी जाळी पडत नाही. पण हा ढोकळा खायला अतिशय चांगला लागतो. म्हणजे कित्येकदा तुम्ही मग मुगाची भजी करण्यापेक्षा मूगडाळ ढोकळा तुम्हाला ताटामध्ये बाजूला ठेवून दिलेला खूप आवडेल बघा. आणि मूगडाळ काय असतं, थोडी थंड असते, पौष्टिक असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये मग हा ढोकळा तुम्ही लहान मुलांना पण, मुलं तर खातातच म्हणा, पण लहान मुलांनाही देऊ शकता आणि घरात म्हातारी माणसं असतील तर त्यांना पण तुम्ही हा ढोकळा देऊ शकता. आता हे माझं पीठ घट्ट झालेलं आहे. या पिठात अजून मी काही गोष्टी घालणार आहे, तर ते मी तुम्हाला सांगते, आता सांगते. आपल्याला हा ढोकळा थोडा फुलायला हवा आहे, तर त्यासाठी आपल्याला थोडासा रवा यात घालायचा आहे. मी खूप रवा घालणार नाहीच आहे, अगदी बेताने, कारण तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की या वाटीने मी दीड वाटी ती डाळ घेतलेली आहे या वाटीने. आता या वाटीमध्येच अक्षरशः पाव वाटी रवा बसेल एवढाच रवा मी यात टाकणार आहे.
हा बघा, हा पाव वाटी रवा मी मोजून घेतला, हा मी यात टाकते. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत दही. ऑलरेडी मुगाची डाळ आपली भिजलेली होती आणि आता काय आहे की त्याच्यात आपल्याला दही टाकायचं आहे. मग दही आपण अर्धी वाटीच घेऊया, एक वाटी डाळ म्हणजे सव्वा वाटी डाळ झाली त्यात, कारण की आपण त्याच्यामध्ये एक पाव वाटी आपण रवा पण टाकला आहे. रव्याला भिजायला आणि हे मौसूत व्हायला, फुलायला आपल्याला वेळ द्यावाच लागेल, म्हणून आपण हे अर्धी वाटी दही यामध्ये टाकतोय. आणि आता याला मी बघणार आहे की थोडंसं पाणी मी याच्यासोबत घेते. आता या ढोकळ्याची गंमत ही आहे की जसं आपण दहीवडा करताना फेटतो तितकं या ढोकळ्याला फेटावं लागतं. त्याच्यापेक्षा कमी फेटलं तर मग अक्षरशः त्याच्या वड्याच होतात, तो असा फुलत नाहीच. आता बघा, मी याच्यामध्ये लिमसट पावडरही टाकली आहे आणि आता मी दही पण टाकते. का? कारण मी याच्यात रवा घातला होता म्हणून. हा फुलायलाही पाहिजे. आता तसं मिक्सरमधनं आपण ही डाळ फिरवून घेतली आहे तर जास्त हे करायला नको, पण रव्यासाठी आपल्याला हा ढोकळा इतका फेटायचा आहे की फेटताना त्यामध्ये आपल्याला हवा शिरलेली किंवा बुडबुडे त्यात आलेले आपल्याला दिसले पाहिजे. मग याला फेटायला वेळ लागेल म्हणून मी आता हे फेटून झालं की दाखवते. साधारणपणे तुम्हाला सात आठ मिनटं हा ढोकळा असा फेटावा लागतो. तुम्ही सात आठ मिनटं हा ढोकळा फेटला की मग काय होतं, याचा थोडासा रंग बदलेल, थोडासा पांढरटसर रंग येईल. मग तेव्हा समजायचं की आपलं फेटून व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी याला फेटून घेते आठ दहा मिनटं आणि मग तुम्हाला दाखवते. फेटल्यामुळे ही डाळ हलकी झाली बघा, ही डाळ हलते या गंजात, अगदी व्यवस्थित हलकी झालेली आहे. तरीही मी या वाटीमध्ये पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. कशासाठी ते आता सांगते. या डाळीमध्ये आता आपल्याला यावेळेस यामध्ये थोडी हळद आणि आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकला, हळद आणि हिंग टाकलं आणि आता यामध्ये मी एक, दोन आणि तीन चमचे मी तेल टाकलं. आता हे सगळं झाल्यानंतर ही हलकी डाळ पुन्हा एकदा हलक्या हाताने आणि डाळ एकाच डायरेक्शनने फेटायची. मगाशी पण मी जेव्हा डाळ फेक फेटली ही सात आठ मिनटं तेव्हा एकाच डायरेक्शनने फेटलेली आहे. आता यामध्ये मी हे बघा, तुम्ही जेव्हा फेटता तेव्हा त्याच्यामध्ये हे असे बारीक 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 बबल्स दिसतात. तर आता मी हे थोडं पाणी यात टाकणार आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की पाव वाटी पाणी घेतलं आहे, पण माझं ढोकळ्याचं बॅटर त्या भांड्यात, ढोकळ्याच्या भांड्यात पडायला पाहिजे, म्हणून मी हे थोडं असं पाणी याच्यामध्ये टाकते आणि अजून थोडं बस. आता याच्या पलीकडे यात पाणी टाकायचं नाही. हे ढोकळ्याचं बॅटर बघा आपलं असं झालंय, म्हणजे रिबीन कल्चरमध्ये हे खाली पडतंय. आता हे बॅटर आपण व्यवस्थित पाच मिनिट दहा मिनिट झाकून ठेवू आणि इकडे आपली दुसरी तयारी करू. आता हे पाणी मी ठेवलं आहे आणि तुम्ही बघा हे बॅटर आपोआप फुलून आलेलं आहे. आता यामध्ये मी हा इनोचा पाऊच घालणार आहे एक, कारण हा दहा ग्रॅम आहे तर हा आपल्याला लागेल. हे मी याच्यामध्ये ओतलं आणि याला ॲक्टिवेट करायसाठी मी पाणी टाकलं. हे छान ॲक्टिवेट झालं आहे. आता मी याला परत फेटून घेते एकाच डिरेक्शनमध्ये आणि याचं ॲक्टिवेशन संपायच्या आत मी या ट्रेला तेल लावून घेतलं होतं आणि तो ट्रे तिथेच ठेवला होता. तुम्हाला दाखवायचं राहिलं, पण ताटली ट्रे जे काय असेल तुमच्याकडे त्याला तुम्ही तेल लावून आधीच ठेवायचं. आता हे व्यवस्थित बॅटर याच्यामध्ये एक संध झालंय. आता हे बॅट हा मी भांडं टॅप करते. गॅस आता आपण थोडा कमी करूया, कारण वाफ आहे खूप मोठी, ती हातावर यायची शक्यता आहे. आणि आता हे जे भांडं आहे हे मी यात बसवते आणि यावर आता आपण झाकण ठेवूया. गॅस मी थोडा मोठा केला आहे, म्हणजे सी अगदी मंद गॅस नाही आहे तो, पण ठीक आहे, थोडासा मोठा मीडियम आचेवर मी तो गॅस ठेवलेला आहे. आता या ढोकळ्याला कमीत कमी अठरा मिनटं तरी आपल्याला होऊ द्यायचं आहे, कारण हा बेसनाचा ढोकळा नाही आहे दहा पंधरा मिनटात व्हायला. दुसरी गोष्ट, हे बॅटर आपल्याला फेटूनच घ्यावं लागतं, मिक्सरमधनं ते फिरवू नका, ढोकळा फुगणार नाही, कारण हा ढोकळा बेसनाचा नाही आहे हे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. आपले ग्रॅन्युअल सगळे ओले आहेत, चिकटलेले आहेत, त्याच्यामुळे khaman ढोकळ्यासारखा इतका फुगलेला पण हा दिसणार नाही. तर चला मग आपण दहा मिनिटानंतर, पंधरा मिनिटानंतर बघू, अठरा मिनिटानंतर आपण बघूया. तर आपला ढोकळा आता शिजून तयार आहे. यामध्ये मी सुरी घातली तर माझी सुरी स्वच्छ निघते, बघा. आता हा ढोकळा थंड झाला की मग मी याला याच्या कडा सोडवून याला कापून घेणार आहे. तर थंड झाला की तुम्हाला दाखवते. आपला हा ढोकळा आता थंड झाला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. बघत असाल तर या ढोकळ्यावर तुम्हाला बारीक बारीक जाळी दिसते. या ढोकळ्यासाठी आता फोडणी करूया. मी गॅसवर पॅन ठेवलं आहे, त्या पॅनमध्ये तेल टाकलं आहे. आता ढोकळ्याच्या फोडणीला जास्त काहीच लागत नाही, फक्त या दोन तीन मिरच्या मी एवढ्या अशा मधून तोडून घेते हातानेच आणि त्या मिरच्या आपल्याला ढोकळ्यामध्ये टाकायच्या, ढोकळ्यावर टाकायच्या आहे फोडणीला. तर आता हे तेल तापलेलं आहे, फोडणी आपण करून घेऊया, मग पुढचा भाग सांगते. मोहरी फुटली की मी त्यामध्ये हिंग टाकणार आहे. आता यात मी मिरच्यांचे तुकडे टाकले आहेत आणि थोडा कढीपत्ता. आता या तेलामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं, आपला ढोकळा कोरडा होऊ नये म्हणून. तर हे आता पाणी उकळलंय, या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थोडी साखर. ही साखर विरघळेस्तवर हे पाणी उकळू द्यायचं आहे. अर्धा चमचा साखर, थोडं मीठ मी घातलंय. आता हा जो ढोकळा आहे हा आपण कापून घेऊया, कारण जर कापला नाही तर त्यामध्ये ही फोडणी जाणार नाही.
हा ढोकळा मी असा पूर्ण कापून घेतलेला आहे. आता या ढोकळ्यावर आपण ही फोडणी थोडी थोडी करून घालूया. हा ढोकळा ही फोडणी पूर्ण पिऊन घेईल. खाली पाणी जातं, त्यामुळे पाण्यामुळे याला छान ओलावा राहतो. हा ढोकळा मग कोरडा ठेवला तरी हा खूप चांगला लागतो, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, थोडासा रवा कोरडा पडतो, म्हणून मग थोडंसं हे आपल्याला फोडणी घालून घ्यायची. आता ढोकळ्यावर फोडणी घालून झाली आहे माझी. आता आपण बघूया आपले पीस ढोकळ्याचे निघतायत का. हा बघा, हा पीस निघाला आहे. या पीसमध्ये जाळी पडलेली आहे, पण मी तुम्हाला सांगितली अगदी खमणसारखे पडणार नाही. तर हा ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळा आपला छान असा दबल्या जातोय, छान ढोकळा झालेला आहे. तर आपला हा ढोकळा मस्त तयार झाला. यावर थोडं ओलं खोबरं मी घालते, बस चांगला दिसावा म्हणून. अतिशय छान, पौष्टिक आणि चविष्ट असा हा आपला ढोकळा तयार. जाळीदार, मऊसूत असा हा ढोकळा तयार झाला आहे.